थंडीचे महिने संपत आलेले आहेत आणि आता उन्हाळा सुरू व्हायला लागलेला आहे. मात्र फेब्रुवारीमध्येच सर्वाधिक तापमान नोंदवलं गेलंय. संभाजीनगरामध्ये पारा 36.2 अंशावरती पोहोचला होता. 10 वर्षामधला फेब्रुवारी महिन्यातली हा दुसऱ्या क्रमांकाचं सर्वाधिक तापमान आहे. गेल्या 2 दिवसांपासून 35 अंशावर असलेलं शहरातील कमाल तापमान सोमवारी 36.2 अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचलं. गेल्या 5 वर्षामधील फेब्रुवारी महिन्यातील हे सर्वाधिक तापमान आहे. यापूर्वी 2021 मध्ये 28 फेब्रुवारी रोजी शहरात 36 अंश तापमानाची नोंद करण्यात आली होती. विशेष म्हणजे गेल्या 10 वर्षातील फेब्रुवारी महिन्यातील हे दुसऱ्या क्रमांकाचं सर्वाधिक कमाल तापमान आहे. तर फेब्रुवारीमध्ये सर्वाधिक तापमान यावर्षी नोंदवलं गेलेलं आहे. अजून उन्हाळा येणं बाकी आहे, मात्र तापमान हे वाढतच असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. संभाजीनगरामध्ये पारा 36.2 इतका सोमवारी नोंदवला गेला होता, जो 5 वर्षातील सर्वाधिक आहे. तर 10 वर्षामधील दुसऱ्या क्रमांकाचं तापमान हे नोंदवलं गेलेलं आहे. फेब्रुवारीमध्ये सर्वाधिक तापमान नोंदवलं गेलेलं आहे. यापुढे आता जर इतका उन्हाळा असेल तर यापुढे उन्हाची तीव्रता किती असेल याचा अंदाज आपल्याला बांधता येईल.